MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील शेनवडी ग्रामपंचायत हद्दीतील चेअरमन वस्तीला जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्याने ग्रामस्थांचे हाल होत आहेत. गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आणि चिखल साचला. शाळकरी मुले, महिला आणि वयोवृद्ध नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असून दप्तर भिजणे, अपघाताची शक्यता, आरोग्याच्या समस्या वाढणे अशा गंभीर अडचणींना ग्रामस्थांना सामोरं जावं लागतंय. ग्रामपंचायतीने वेळेवर उपाययोजना न केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. अनेकदा बैठकीत हा मुद्दा मांडूनही प्रशासनाने ठोस पावले उचलली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या परिस्थितीचा निषेध म्हणून गावातील रंगराव भानदास खिलारी यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. चेअरमन वस्ती रस्ता बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दुरुस्त करावा अशी मागणी करण्यात आली होती. मात्र दुरुस्ती न झाल्याने गुरुवार पंचवीस सप्टेंबर पासून रंगराव खिलारी यांनी उपोषण सुरू केले. या उपोषणावेळी निलेश गळवे, दर्याबा खिलारी, सचिन जाधव, नितीन खिलारी, बाबासू खिलारी, बापू शिंगाडे, प्रकाश नरळे, शरद खिलारी, सुरेश कोळेकर, रोहित पारशी, केतन खिलारी, हनुमंत सुसलादे, अरुण शिंगाडे, अंकुश खिलारी, विकास खिलारी, प्रकाश खिलारी, अमोल सकट, अमोल कदम, विजय कदम आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी तातडीने चेअरमन वस्ती रस्त्याची दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
मी रंगराव भानुदास खिलारी उपोषण करतो की चेअरमन वस्ती हद्दी शे शेनवडी हद्दीतील चेअरमन वस्ती आणि बोराट वस्ती या वस्तीला जाणाऱ्या जोडल्या जाणाऱ्या रस्त्यांची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. त्यातून येण्या जाण्यासाठी खूप कसरत करावी लागते. शाळेतील मुले असतील, वयोवृद्ध लोके असतील, खूप वेळा त्या रस्त्याला अपघात झालेले आहेत. तरीही ग्रामपंचायत आजपर्यंत दखल घेतली जात नाही किंवा त्यातला सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, कोणी त्याला भेट दिली नाही. रस्त्याची अतिशय दैनंदिन अवस्था आहे, तर ती लवकरात लवकर मुरुमीकरण करून दुरुस्त करून द्यावी, एवढीच ग्रामपंचायतीकडे मागणी आहे.
आमच्याकडे चेअरमन वस्तीला जाणार रोड अत्यंत विकट परिस्थिती आहे. ग्रामपंचायतमध्ये नुसती फुकागिरी करायची चालू आहे, नुसतं कपडी पुढरावानी घालायची आणि फुकागिरी करायच्या. यांची सत्ता केंद्रात सुद्धा आहे, महाराष्ट्रात सुद्धा आहे आणि आमच्या ग्रामपंचायत सुद्धा सत्ता यांचीच आहे. तरी सुद्धा ह्या ग्रामपंचायत आमची दखल घेत नाही आणि बोराड वस्ती जाणार रोड सुद्धा विकट परिस्थिती आहे आमची. आणि आमच्या गावामध्ये गटारी सगळ्या अशाच पाणी सगळं रोडनं फिरते सगळं. तर आमच्या धुळवापासून खाली येणार रोडपासून सगळं पाणी सगळं खाली जाते. इकडे वरच्या इथं पण पाणी खाली जाते. नुसती ग्रामपंचायत नुसतं फोकागिरी करायचं काम आहे. यांची कामं फक्त कागदावरच आहेत.
सत्यात काय काम नाही त्यांची, नुसतं बोलायचं आणि नुसतं हेच करायचं.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.